विमानतळाला नोकऱ्या आम्हाला, जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची, आमचं पुनर्वसन, आमचे पुनर्वसन. विमान
नोकऱ्या आमच्या हक्काच्या, नोकरी आमच्या हक्काच्या. विमानतळाला नाव कुणाचं? विमानतळाला नाव कुणाचं?
आज सत्तावीस गाव कृती समितीच्या माध्यमातून जलसमाधी आंदोलन करण्यासाठी माझे जमलेले सर्व प्रकल्पग्रस्त बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. आज ज्या ब्लास्टिंगमुळे होणाऱ्या आमच्या या पाच गावांना त्रास आहे तो आज तुम्हाला मी सांगू शकतो. प्रत्येक ब्लास्ट झाल्यानंतर प्रत्येक घरामध्ये कोणाची सिलिंग पडतो तर कोणाची स्लॅब पडतो, असे मोठमोठे तडे जातात आणि या प्रदूषणामुळे आमच्या या विभागामध्ये हजार लोक आजारी पडलेले आहेत. त्यात मला सांगायचं म्हणजे ज्या ब्लास्टिंगसाठी जो मटेरियल वापरतात अमोनिया, त्यामध्ये जो प्रदूषण बिघडतो त्यामध्ये अनेक कॅन्सर सारखे रुग्ण माझ्या स्वतःच्या गावामध्ये पाच ते सात रुग्ण झालेले आहेत. आमच्या या परिसरामध्ये जवळ पंधरा ते अठरा झालेले आहेत. यामध्ये ही दखल कोणाची असेल तर सिडकोने घ्यायला पाहिजे होती. कारण त्या दिवशी मिटिंग झाली त्यामध्ये गोसाई साहेब म्हणाले ब्लॅस्टिंगचा कोणाला त्रास नाही, पण आज आमच्या घरांना ज्या वेळेला ब्लास्टिंग होते त्या टायमाला माहीत पडतो, संपूर्ण घर हलतो, घरांना तडे जातो, जीवित होण्या जीवित हानी होण्याची दाट शक्यता आहे. तरी सुद्धा हे सिडको प्रशासनाचे अधिकारी यांना लाचलुटपणे म्हणजे इकडनं पैसा मिळतो आणि तिकडे वर्गणा करतो, हा ब्लास्टिंग मध्ये त्रास होत नाही सांगतात. सेंट्रल गव्हर्नमेंटची आम्ही फौज ठेवलेली आहे, ब्लास्टिंग चांगल्या प्रकारे होतो. पण त्या अधिकाऱ्यांना मी सांगू इच्छितो, तुम्ही ब्लास्टिंगच्या टायमाला आमच्या घरामध्ये थांबा आणि बघा ब्लास्टिंग मध्ये काय होतो आणि तो वास येतो. एक दिवशी जरी तुम्ही तो वास घेतला तुम्हाला खरोखरच कॅन्सल होईल. कारण आम्हाला सतत तुम्ही सहा वर्ष या ब्लास्टिंग मध्ये आम्हाला तुम्ही घाबरवून गेलेले आहेत आणि या भरतीमुळे आमच्या घरांना पाणी जातो, त्यामध्ये नुकसान भरपाई आम्हाला मिळाली पाहिजे. जसा डुंगी सारखा गाव त्यामध्ये पन्नास घरं आहेत, मग त्यांना पन्नास हजार रुपये देतात, पण आमच्या या परिसरामध्ये जवळजवळ दोनशे ते अडीचशे घरांना दोन दोन दिवस पाणी राहतो तर एक रुपया देत नाही. ही लाज वाटायला पाहिजे सिडको प्रशासनाला. यांना सुद्धा नुकसान भरपाई मिळाली पाहिजे.
तो आम्ही सत्तावीस गावने जलसमाधीचं आंदोलन इथं पुकारलेलं आहे. तो अशासाठी आता सर्वच इथं आमच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं आहे, आमच्या विविध मागण्या होत्या, त्या मागण्यांचं विवेचन केलंच असेल, परंतु याचा पुढचं आंदोलन आमचा असा असेल, ज्यावेळी सिडकोचा अधिकारी जर इथं आले नाही तर त्यांना सिडको भवनामधून उचलून आणू आणि इथं त्यांना जलसमाधी घ्यायला लावू. याच्या पुढचं आंदोलन आम्ही जलसमाधी घेणार नसाल तर सिडकोच्या अधिकाऱ्यांना जलसमाधी घ्यायला लावू, हीच आमची मागणी असेल.